स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी बनवणार आहे अगदी साधी सिंपल ह्याची वांग्याची भाजी. तर त्यासाठी इथं पाव किलो वांगे घेतलेले आहेत. या वांग्याच्या भाजीमध्ये मी नाही वाटण घालणार आहे, नाही कांदा टमाटर काहीच घालणार नाही. फक्त आणि फक्त लसणाची फोडणी टाकून वांग्याची भाजी बनवणार आहे, अगदी साध्या सिंपल पद्धतीनं. तर चला मग करूया सुरुवात. तर सगळ्यात पहिले इथं पाव किलो वांगे घेतलेली आहेत. तर आता याला मी कट करून घेते. सगळ्यात पहिलं बाउल घेतला, आता त्याच्यामध्ये पाणी घालून घेते. थोडंसं मीठ टाकून घेते पाण्यामध्ये. तर वांग्याचं देठ काढून घेते, काटे. तर बघायचं आहे, असं कट करून घ्यायचं आहे आपल्याला. असं वांगं कट करून घ्यायचं आहे. तर सगळं वांगं आपलं कट करून झालेलं आहे. मस्त असे आपले वांगे कापून झालेले आहेत. चला मग आता फोडणी टाकून घेऊया. तर कढई ठेवून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये 2 चमचे तेल घालून घेते. तेल गरम झाले, मोहरी घालून घ्यायची, जिरे टाकून घ्यायचे. त्यानंतर कोथिंबीर आणि लसूण चांगलं परतून घ्यायचंय. झाल्यानंतर याच्यामध्ये वांगं टाकून घ्यायचं. चांगलं परतून घ्यायचं वांगं तेलामध्ये छान असं. चवीनुसार मीठ घालून घेते. वा बंद कर म्हणजे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि वांगं ना तेलामध्ये चांगलं तळून घ्यायचं. तर बघा, एक 50% वांगं शिजलंय आपलं चांगलं, आता मऊ झालेलं आहे. तर आता याच्यामध्ये ना सगळ्यात पहिलं काळं तिखट घालून घेते मी. आता चांगलं परतून घ्यायचं आहे. आता बाकीचे काहीच मसाले घालायचे नाहीत. परतून घ्यायचं. 1 चमचा धने पावडर घालून घ्यायचं. चांगलं परतून घ्यायचं. ते पाणी घालून घ्यायचं. थोडंसं घालायचं शिजण्यापुरतं.
शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. चमचे टाकून घेतलेलं आहे. आता हे पण चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर ना चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि एक ताट झाकून 10 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. आता एक 10 मिनटं झालेले आहेत आणि मस्त असे वांगे पण शिजलेले आहेत. तुम्ही बघू शकता कलर किती छान आलेला आहे भाजीला. तर एक 10 मिनटामध्ये अगदी साध्या सिंपल पद्धतीनं आणि एकदम कमी मसाल्यामध्ये तयार होते वांग्याची भाजी. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. Thanks for watching.